नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. पेन्शनधारकांच्या बाजूने आर बी आयचा मोठा निर्णय, एक तारखेपासून नवीन नियम लागू. पेन्शनधारकांना दरवर्षी आठ टक्के व्याजाने नुकसान भरपाई मिळणार. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. देशातील लाखो पेन्शनधारकांसाठी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने एक महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर केला आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या निवृत्त कर्मचाऱ्यांना आता वेळेवर पेन्शन मिळाली नाही तर आता व्याजासह नुकसान भरपाई द्यावी लागणार आहे. आर बी आयने याबाबत देशभरातील सर्व बँकांना स्पष्ट आदेशच दिलेले आहे. नवीन नियमानुसार जर एखाद्या बँकेने वेळेत पेन्शन जमा केली नाही तर त्या रकमेवर पेन्शनधारकाला दरवर्षी आठ टक्के व्याजाने नुकसान भरपाई बँकांना स्वतःहून संबंधित खात्यात जमा करणे आता बंधनकारक करण्यात आलेले आहे. बँकांनी आर बी आयच्या अतिरिक्त आदेशांची वाट न पाहता तत्काळ पेन्शनचं पूर्ण देयक पात्र लाभासह जमा करावी अशी सूचनाही आर बी आयने बँकांना दिलेली आहे. आर बी आयच्या निर्णयामुळे लाखो पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. यामुळे बँकांकडून होणाऱ्या विलंबामुळे निर्माण होणाऱ्या आर्थिक अडचणी कमी होणार आहे. यासोबतच पेन्शनचे वेळेवर खात्यात जमा केली जाणार आहे. आर बी आयचा हा निर्णय पेन्शनधारकांना आता महत्त्वाचा ठरणार आहे.